नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे आलेला दिनांक 2 डिसेंबर 2024 रोजीचा एक अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय हा पाहणार आहोत. नेमके GR शासन निर्णय हा काय आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण GR संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. सन 2024 ते 25 या आर्थिक वर्षामध्ये बालकांसाठी चाचा नेहरू बाल महोत्सव आयोजित करण्याकरिता निधी वितरित करण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की सन 2024 ते 25 या आर्थिक वर्षामध्ये जे काही आपले बालकांसाठी चाचा नेहरू बाल महोत्सव हे जे काही आहे ते आयोजित करण्यासाठी निधी वितरित करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो शासन निर्णय आला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे हा GR आला आहे. त्याचबरोबर आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता की संकीर्ण 2024 ऑब्लिक प्रत क्रमांक 173/का3 असा आहे. या ठिकाणी दिनांक पाहू शकता की 2 डिसेंबर 2024चा हा जो काही आहे तो GR आहे. मित्रांनो, चला तर जराही वेळ न घालवता आपण शासन निर्णय जाणून घेऊयात. शासन निर्णय राज्यामध्ये सन 2024 ते 25 या आर्थिक वर्षामध्ये चाचा नेहरू बाल महोत्सव आयोजित करण्याकरिता एकूण 2 कोटी 9 लाख फक्त इतका निधी आयुक्त महिला व बालविकास पुणे यांना वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की एकूण जो काही रक्कम जी काही असणार आहे, निधी जो काही असणार आहे तो म्हणजे की 2 कोटी 9 लाख इतका निधी आयुक्त महिला व बालविकास पुणे यांना वितरित करण्यासाठी मान्यताही देण्यात आलेली आहे चाचा नेहरू बाल महोत्सवाकरिता. चला तर मित्रांनो, याबद्दलचे आणखी अपडेट आपण पाहूयात. सदर निधी मागणी क्रमांक X1 2235 सामाजिक सुरक्षा व कल्याण 02 समाज कल्याण 102 बाल कल्याण 0504 मुलांसाठी चाचा नेहरू बाल महोत्सवाचे आयोजन 2235 B 325 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर या लेखा शीर्षकाखाली 2024 ते 25 या आर्थिक वर्षाकरिता अर्थसंकल्पित करण्यात आलेल्या निधीतून खर्च करण्यात यावा. सदर वितरित निधीचा विनियोग करण्याकरिता आयुक्त महिला व बालविकास पुणे यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. तसेच आयुक्त महिला व बालविकास पुणे यांना विहित नियमानुसार सदर निधी वितरित करावा. तसेच सदर निधीचे उपयोगिता प्रमाणपत्र शासनास सादर करण्यात यावे. सदर शासन निर्णय वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक क्रमांक 294/व्यय 6 दिनांक 15/10/2024 अन्वये प्राप्त झालेल्या सहमतीने निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संगणक संकेतांक 202412021134150530 असा आहे.
म्हणजेच मित्रांनो, सदरचा शासन निर्णय जर का तुम्हाला डाउनलोड किंवा क्रॉस चेक हा जर का करायचा असेल तर तुम्ही जी काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर जाऊन हा जो काही संकेतांक आहे हा टाकून डायरेक्टली हा GR download करू शकता. करायला जमला नाही तर काही हरकत नाही, व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही याबद्दलची PDF ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल. आणि असे जर का नवीन अपडेटेड GR जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन GR तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.